माऊली पिता बंधू सोयरा तुझी आमुचा निश्चयो खरा, शरण तुझ मी विघ्न भंजना, हे दयानिधे श्री गजानना. आ तुम्ही सगळे लांजाचे रहिवासी, ज्याप्रमाणे या नभांगणामध्ये ज्याला आपण गॅलेक्सी म्हणतो आणि त्या गॅलेक्सीमध्ये नऊ ग्रह, त्याप्रमाणे या रत्नागिरीच्या या ब्रह्मांडामध्ये नऊ तालुके आणि त्याच्यातला हा लांजा, ज्या लांजाचं महत्व मी या स्तवनातून गाण्याचा प्रयत्न करेन. माझा धनी केदारलिंग, धनी चव्हाटा, धनी पुलतेश्वर, जुगाई जाकाई, तिकडे माझी सती माता, तिकडे माझी नवलाई, आणि या दैवतांच्या मध्ये अठरा कुंभाचा गाव, त्याचा झाला तालुका आणि त्या तालुक्याचं महत्व तुमच्या चरणाशी ठेवतोय कुरुपांच्या अधिकारानं लक्षात असावं. अठरा अठरा कुंभाला सांधतो न कौल, केदारलिंग बांधतो. अठरा कुंभाला सांधतो न कौल, केदारलिंग बांधतो. धनी चौवाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो. धनी चौवाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो.
अठरा कुंभाला सांधतो न कौल केदारलिंग बांधतो. अठरा कुंभाला सांधतो न कौल केदारलिंग बांधतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो.
धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो. धनी चव्हाटा नांदतो न लांजा हुकमान नांदतो.
अठरा कुंभाला सांधतो, अठरा कुंभाला सांधतो न कौल केदारलिंग बांधतो. अठरा कुंभाला सांधतो न कौल केदारलिंग बांधतो.
धनी चव्हाटा बांधतो न लांजा हुकमान नांदतो. धनी चव्हाटा नांदतो न लांजा हुकमान नांदतो.
लांजेकर ये मान करी हो नाही कुरूप वंदन करी हो.
नाही कुरूप वचन करी हो, नाही कुरूप वचन करी हो.
गुरवलिंगायता घरी हो, मूळ देवाची भक्ती खरी हो.
मूळ देवाची भक्ती करी हो, मूळ देवाची भक्ती करी हो.
चांद बाबा बुखारी सांगतो, चांद बाबा बुखारी सांगतो न हिंदू मुस्लिम बंधुतो. चांद बाबा बुखारी सांगतो न हिंदू मुस्लिम बंधुतो.
धनी चव्हाटा बांधतो न लांजा हुकमान नांदतो. धनी चव्हाटा बांधितो न लांजा हुकमान नांदतो.
जाग देवी वाघावरी हो, आई जुगाई अंतरी हो.
आई जुगाई अंतरी हो, आई जुगाई अंतरी हो.
साडी सातीची भरतरी हो, कोतेश्वर हो पंढरी हो.
कोतेश्वर ही पंढरी हो, कोतेश्वर ही पंढरी हो.
चांगल देवाला स्मरितो, चांगल देवाला स्मरितो न मन नवलाईला करीतो. चांगल देवाला स्मरितो न मन नवलाईला करीतो.
धनी चव्हाटा बांधितो न लांजा हुकमान नांदतो. धनी बांधितो न लांजा हुकमान नांदतो.
केदारलिंग बांधतो. अठरा कुंभाला सांगतो न कौल केदारलिंग बांधतो. अठरा कुंभाला सांगतो न कौल केदारलिंग बांधतो.
धनी चव्हाटा बांधितो न लांजा हुकमान नांदतो. धनी चव्हाटा नांदतो न लांजा हुकमान नांदतो. धनी चव्हाटा बांधितो न लांजा हुकमान नांदतो. धनी चव्हाटा बांधितो न लांजा हुकमान नांदतो, धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो, धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो.
धनी केदारलिंग वंदितो न लांजा हुकमान नांदतो.